आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, जान्हवीचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
मराठी नूतन वर्षाची सुरुवात होते गुढीपाडव्याच्या सणाने. जयंतरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि अ, आपल्या पूर्ण फॅमिलीसोबत हा सण साजरा करा. आणि ऑफकोर्स आमची लक्ष्मी निव lakshmi niwas ही मालिका रोज रात्री आठ वाजता पाहत.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर नवं म- वर्ष म्हटलं की नवीन जोडपं आलं आणि पाडवा म्हटल्यानंतर जयंत जान्हवीचा पहिला पाडवा आहे. तुम्हा दोघांना पाडव्याच्या शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या देखील खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you तुम्हा सर्वांना पण आणि प्रेक्षकांना पण अ, खूप खूप शुभेच्छा गुढीपाडव्याच्या.
नक्कीच, खरं तर पहिला पाडवा म्हटलं की खूप एक्साइटमेंट असते. सो janhvi, सध्या ट्रॅकमध्ये एक्साइटमेंट प्रेक्षकांची वाढली आहे की अ, जानूला शिक्षा तर मिळतात पण जयंतचं वागणं देखील जरा बदललंय. सो पाडव्याच्या निमित्ताने थोडं गोडाधोडाचा सण असतो तर जयंतला गोडाचे काही शब्द सांगावेसे वाटतील का?
अ, अ, गोडाचे शब्द खरं तर सांगाय सांगावे नाही लागत त्याला. जेव्हा त्याला गोड वागायचं असतं तेव्हा तो अ, बताशासारखा गोड वागतो आणि जेव्हा त्याला कडू वागायचं असतं तेव्हा तो कडुलिंबाचं जे पान आहे त्याच्यासारखं कडू वागतो. तर अ, ते खरं तर मिश्रण आहे दोन्ही गोष्टींचं. पण येस, त्याला एवढंच सांगेन की आता जर जो आज आमचा प्रोमो गेला आहे किंवा जो आमचा काल प्रोमो गेला, तर त्याच्यात तो मला सतत विचारतो की किती प्रेम आहे माझं तु- अ, तुझं माझ्यावर, किती प्रेम आहे. कारण तो वेड्यासारखं प्रेम करतो. तर त्याला आणि त्याला हेही माहिती आहे की जान्हवीचं खूप प्रेम आहे, पण ना त्याला त्याची सतत अ, काय म्हणू शकतो आपण एक अ, क- हा इन्सिक्युरिटी आणि त्याला ना त्याची पावती हवी आहे की हो तुझं फक्त माझ्यावर प्रेम आहे. तर कदाचित अ, कडू वागण्याने नाही, पण जान्हवीच्या गोड वागण्याने त्याचा कडू स्वभाव गोड नक्कीच होईल.
<laughs> खरं तर पहिला पाडवा आहे आणि लग्नानंतरचं पहिले खूप सगळं स्पेशल असतं. सो मला खरं तर खऱ्या आयुष्याबद्दल पण जाणून घ्यायला, पाडव्याच्या काय आठवणी आहेत आणि पाडवा कसा तुमच्या दोघांकडे साजरा केला जायचा?
अ, गुढीपाडवाच्या जेवढ्या पण लहानपणीपासूनच्या आठवणी आहेत त्या म्हणजे खूप सिम्पल आहेत की अ, साडेतीन मुहूर्तांपैकी पहिला मुहूर्त हा असतो. हे घरी मम्मी पप्पांनी मला लहानपणापासून सांगितलं. अ, त्याच त्याच पद्धतीने प्रिपरेशन असते. आदल्या रात्री ब- बऱ्याच चांगल्या पूजेच्या वगैरे गोष्टी घेऊन येणं आणि अ, मग सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नानानंतर मग अ, विजयाची गुढी उभारणं, त्या सगळ्या गोष्टी असतात.
गुढी उभारणं.
आणि ॲट the same time घरात देव देवासाठी छान गोड नैवेद्य बनवला जातो, तर कधी खीर असते, कधी श्रीखंडपुरी, तर तो सगळा आस्वाद घेत पूर्ण असा दिवस निघून जातो.
क्या बात.
आणि काही नवीन गोष्टीचा जो संकल्प असतो, कधी काही एक प्रथा बघितली आहे मी की अ, काही सोनं घेणं असतं, तर अ, काहीतरी शुभ कार्य घडलं पाहिजे, त्या गोष्टी अ, लहानपणापासून बघितल्या आहेत मी.
अ, खरं तर मी अ, लहान असताना मी माझ्या आजी-आजोबांकडे म्हणजे माझ्या आईच्या आई-बाबांकडे असायचे. सो त्यामुळे ना माझ्या आजोबांनी बऱ्याच गोष्टी शिकवल्या होत्या. म्हणजे गुढीपाडवा असो, म्हणजे प्रत्येक सण, नागपंचमी म्हणजे नागा नागपंचमीलाही, त्याच्यानंतर हरतालिका जी आपण पुजतो, पिठोरी, हे सगळं सगळं मी अ, जास्त हे सगळे सण एन्जॉय केलेत माझ्या आजोळी. तर गुढीपाडव्याला आम्ही अ, आजी-आजोबांकडे असायचो. मग सकाळी लवकर उठा, रेडी व्हा, छान-छान अ, कपडे घालायला मिळायचे आणि मग ती गुढी अ, बनव म्हणजे उभारायची जी प्रोसेस असते त्याच्या आधी ती गुढी बांधावी लागते. ते सगळं अ, आजोबा करायचे आणि आम्ही बघायचो. आणि त्याच्यात फक्त एका गोष्टीची अ, जास्त उत्सुकता असायची आणि म्हणजे मी वाट बघायचे खरं तर. तेव्हा ना बत्तासे जे असतात ते प्रचंड टेम्प्टिंग मला वाटायचं आणि मला असं वाटायचं की हे मला कधी, पण माझ्या आजोबांचं असं आधी पूजा होऊ देत मग खायला मिळणार ते. ते पण असं नाही, आधी तुमच्या हातावर कडुलिंबाचं पान ठेवलं हां, पान ठेवलं जातं, ते आधी खायचं आणि मग गोडाने खरं तर नवीन वर्षाची सुरुवात करायची.
पाला घेऊन
सो अशा माझ्या अ, आठवणी आहेत. अ, माझे आजोबा आता काही वर्षांपूर्वी एक्सपायर झाले, अ, त्यामुळे अ, कुठेतरी ती गोष्ट थांबली. पण येस, माझ्या घरी अ, जसं गुढी उभारली जाते प्रत्येकाच्या घरी तसंच असतं. आणि मग काय श्रीखंडपुरी, कारण अ, नवीन वर्षाचा पहिला दिवस, मराठी नूतन वर्षाचा पहिला दिवस असतो. सो अशाच पद्धतीने अ, साजरा केला जातो गुढीपाडवा.
जसं तुमच्या दोघांचं गोड गोड प्रेम आहे आणि जानूच्या हातचं तर तुला सगळंच आवडतं, सो मी काही तुम्हाला पदार्थांची नावं सांगणार आहे. सो ते काय वापरतात आणि कसे बनवतात ते सांगायचं. आपण सुरुवात श्रीखंडापासून करूया.
अ, श्रीखंड कसं बनवतात? I guess दुधाला दूध, साखर आणि कुठला जो फ्लेवर असेल तो टाकून फर्मेंट केला जातो.
हे गणलंय ना, हे गणलंय पूर्ण.
I don't know. मला आतापर्यंत माहित आहे श्रीखंड कसं बनवतात ते.
म्हणजे
बेसिकली दह्याचा चक्का केला जातो आणि मग त्याच्या त्या चक्क्यामध्ये अ, तुम्हाला ज्या गोष्टी, कोणी केसर घालतं, वेलची पावडर घालतं, मग किती प्रमाणात तुम्हाला गोड हवं आहे ते गोड त्याच्यात टाकून, आता काही लोक हल्ली तर मिक्सर बिक्सरमध्येही करतात, पण जितकं ते I think रवीने अ, घुसळलं जातं, पण ते ताकही घुसळलं जातं पण आणि त्या पद्धतीने मग ते श्रीखंड बनवलं जातं.
ताकही
म्हणजे जितकं बेसिक बेसिक मला माहिती आहे, मी काही फार कधी बनवलेलं नाहीये, मी जेवढं बघितलं आणि जेवढं माझ्या लक्षात आहे तेवढं मी सांगितलंय.
पुरणपोळी.
पुरणपोळी तर माहिती आहे. ती म्हणजे अ, चण्याच्या पिठाने आणि अ, त्याच्यात गूळ, मग तूप आणि त्यानंतर जे डाळ, हा चण्याची डाळ, येस येस, चण्याची डाळ असते ऑफकोर्स.
चण्याच्या पिठाची आपण थोडी डाळ करूया. चण्याच्या पिठाची ना
आणि अ, त्याच्यात मग ती अ, म्हणजे जे I think पुरण असतंच, पण I think गव्हाचं पीठ असतं की अ, वेगळं असतं ते माहित नाही.
पुरण
गव्हाचं पीठ असतं? नाही, डिपेंड्स,
म्हणजे डिपेंड्स
डिपेंड्स अपॉन, हा गव्हाचं किंवा मैद्याचं.
किंवा तांदळाचं पीठ, मैद्याचं जे, सॉरी सॉरी सॉरी,
तांदळाचं नाही. हा नवीन नवीन रेसिपी.
सो त्यानंतर मग ते पुरण आणि ते पीठ एकत्र करून चपातीसारखं.
एकदाची झाली पुरणपोळी. शिरा.
शिरा. आता अ, मी खरं तर म्हणजे मी स्वतः बनवते. सो मी युजुअली महाप्रसादाचा जो असतो तसाच बनवायचा प्रयत्न करते. सो आधी तुपामध्ये ड्रायफ्रुट्स मी रोस्ट करून घेते व्यवस्थित. त्याच्यानंतर मग अ, ते काढल्यानंतर त्याच अ, तुपामध्ये रवा ऑलरेडी भाजलेला असतो थोडासा, कारण जर तो तुम्ही असाच टाकला तर थोडासा तो लागतो, कचकच लागते. तर मग तो त्या तुपात टाकायचा, छान परतायचा खमंग होईपर्यंत आणि मग दूध अ, त्याच्यात थोडंसं घालून मी केळं टाकते त्याच्यामध्ये आणि मग ते जे रोस्ट केलेले ड्रायफ्रुट्स आहेत ते छान असे हाताने अ, हे करत राहायचे, स्टर करत राहायचे. येस. आणि मग तो जो एक असं छान त्याला साजूक तुपाचा, त्या ड्रायफ्रुट्सचा जो एक अ, फ्लेवर आलेला असतो तो मस्त लागतो. सो मी तरी अशा पद्धतीने शिरा करते. I don't know, बाकी सगळ्यांच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती असतात.
मी सेम पद्धतीने अ, शेवया बनवलेल्या आहेत. मी स्वतः एकट्याने बनवलेल्या, म्हणजे सेम पद्धतीने त्यात खूप सारं दूध आणि खूप सारं तूप टाकून तो इतका छान झालेला, मला माहिती आहे ना.
सांगू शकतो.
खरं तर ह्यांचं प्रेमाचा गोडवा वाढेलच आणि मग मी अजून काय विचारलं तर मला वाटतं जयंतकडून नवीन नवीन रेसिपीज येतील. पण नेहमी janhvi तू ह्याच्यासाठी गात असते, बरोबर? सो आज आपण जयंतलाच गायला सांगूया ना, कसं वाटतंय? आवडेल ना? आणि पहिलाच पाडवा म्हटल्यावर तर जयंतचे सूर हे प्रेक्षक तर आतुरच असतील.
बापरे बापरे, माझ्या जानू सुरुवात करेल, मी तिला साथ देईन.
जानू तुला मदत करेल, डोंट वरी.
<laughs> जानू सुरू कर,
मी एक सेकंड, नेहमी मीच करते का नाही?
पण मला गाण्याची सुरुवात तरी मला
प्रत्येक इंटरव्ह्यू हिंदी गाणं का कुठलं असं नाही की
प्रेम.
हिंदी ओके, चला
मराठीच गायचंय. मराठी नूतन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुझ्याकडून सगळ्या प्रेक्षकांना हिंदी गाण्याची नवीन भेट.
ओके. चाहे तुम कुछ ना कहो मैंने सुन लिया के साथी प्यार का तुझे चुन लिया चुन लिया मैंने चुन लिया, पहला नशा पहला खुमार,
Very nice, very good singer.
नया प्यार है नया इंतजार, कर लूं मैं क्या अपना हाल,
ऐ दिले बेकरार मेरे दिले बेकरार तू ही बता.
मेरे दिले बेकरार तू ही बता.
<chuckles>